नमस्कार मित्रांनो, अथर्व कोचिंग क्लासमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण केवळ 50 रुपयामध्ये जो काही 1000 प्रश्नांचा प्रश्नसंच या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीसाठी घेतलेला आहे, त्याच्यामधले बरेचसे प्रश्न हे कालच्या जलसंपदा विभागाच्या भरतीमध्ये विचारले गेलेले आहेत. आणि म्हणून जिल्हा न्यायालयाची जी काही भरती आहे किंवा इथून पुढे TCS IBPSची जी भरती आहे त्या भरतीसाठी अतिशय उपयुक्त असा हा प्रश्नसंच आहे. त्यामुळे सर्वांनी केवळ 50 रुपयामध्ये हा प्रश्नसंच खरेदी करा. त्यासाठी आम्हाला तुम्ही 97306132 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर बघा, या प्रश्नांमधून, या प्रश्नसंचामधून खरंच प्रश्न आले होते का याचा आता मी तुम्हाला डेमो या ठिकाणी दाखवणार आहे. बघा, आपण मित्रांनो ज्या ज्या घटकावरती प्रश्न विचारलेले आहेत त्या त्या घटकावरती काल जलसंपदाला प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यामध्ये बघा, या ठिकाणी दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे कोणत्या नदीचे आहे असं विचारलं होतं. आणि आपण बघा, आपली जी PDF number 1 आहे त्याच्यामध्ये भारतीय पठारावरील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती असा प्रश्न आहे. आणि ज्या नदीची लांबी जास्त असते त्याच मित्रांनो नदीचं खोरं हे मोठं असतं, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणाला ओळखले जाते? जसाच्या तसा प्रश्न या ठिकाणी मित्रांनो आपल्या या PDFमधून घेतलेला आहे. बघा, प्रश्नसंच क्रमांक 6 जो आहे, जिल्हा न्यायालय लिपिक व शिपाई प्रश्नसंच 6, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? बघा, जसाच्या तसा प्रश्न या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणत्या ठिकाणी सुरू झाला? तर बघा मित्रांनो, PDF क्रमांक 6 मधला हा प्रश्न आहे. आपण काय प्रश्न विचारला होता की महाराष्ट्रातील पहिले अणुविद्युत केंद्र तारापूरची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1969मध्ये झाली. हे महाराष्ट्रातील आणि भारतातील पहिलं अणुविद्युत केंद्र आहे. त्याच्यानंतर बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती मूलभूत कर्तव्य आहेत असा प्रश्न विचारलेला होता. आणि आपल्या PDFमध्ये बघा, कोणत्या घटना दुरुस्तीने 11व्या मूलभूत कर्तव्यांचा समावेश राज्यघटनेमध्ये करण्यात आला असा प्रश्न होता. तर याच्यावरतीच हा प्रश्न विचारलेला आहे. बघा, लक्ष्य सेन हा खेळाडू, हा लक्ष्य सेन कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा प्रश्न विचारलेला होता. जसाच्या तसा प्रश्न आपल्या PDF number 8मध्ये आहे. लक्ष्य सेन हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर अशा पद्धतीने मित्रांनो बरेचसे प्रश्न या ठिकाणी बघा, चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला हे विचारलेलं होतं. आपण सुद्धा गांधीजींच्या नेतृत्वाखाली भारतात झालेला पहिला सत्याग्रह कोणता, PDF number 8मध्ये तुम्हाला दिसून येईल. त्याच्यानंतर बघा, सात्विक साईराज रंकीरेड्डी व चिराग शेट्टी याच्यावरती आपण प्रश्न घेतलेला होता, तुम्ही बघू शकताय PDF number 6मध्ये. यंदाचा मेजर ध्यानचंद पुरस्कार कोणाला मिळाला? चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज. बघा, आपलं जे मित्रांनो टेलिग्राम चॅनल आहे जिल्हा न्यायालय भरती महाराष्ट्र, या चॅनलवरती सुद्धा आपण या ठिकाणी टेलिग्राम क्विज घेत असतो आणि याच्यातले सुद्धा बरेचसे प्रश्न या ठिकाणी कालच्या भरतीला जलसंपदाचे विचारलेले आहेत. बघा, आम्ही टेलिग्राम क्विजवरती टाकलेलं होतं, द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? आणि हा प्रश्न बघा या ठिकाणी टेलिग्रामला सुद्धा आम्ही टाकलेलं होतं आणि आमच्या PDFमध्ये सुद्धा आहे की कस्तुरी रे हे पुस्तक कोणाच्या जीवनचरित्रावर अवलंबून आहे? तर त्याचं उत्तर काय होतं? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. आणि या ठिकाणी बघा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे जलसंपदामध्ये की भारताचे राष्ट्रपती कोण आहे. त्याच्यानंतर बघा इथं सुद्धा टेलिग्राम क्विजला आम्ही प्रश्न दिलेला होता, 2023चा पुरुष एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक कोणत्या संघाने जिंकला? आणि प्रश्न विचारलेला आहे बघा जलसंपदाला, 2023चा विश्वचषक कोणी जिंकला? तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जसेच्या तसे प्रश्न आपले रिपीट झालेले आहेत आणि त्याचबरोबर इतर जे काही प्रश्न विचारलेले आहेत ते आपल्या PDFमध्ये जे प्रश्न आहेत त्याच घटकावरती हे सर्व प्रश्न आहेत. त्यामुळे मित्रांनो आत्ताच तुम्ही हा प्रश्नसंच खरेदी करा, फक्त 50 रुपयामध्ये आहे आणि तुम्ही आमच्या या RS अकॅडमीच्या प्लॅटफॉर्ममध्ये सहभागी व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत हे चॅनेल शेअर करा. धन्यवाद.